हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. मन्या, मी डोळे तपासणीसाठी गेलो होतो. डॉक्टरांनी विचारलं की नोट कितीची आहे? मी म्हणालो, उन्हात जाऊन पाहतो. बाहेर येऊन बघितलं तर नोट दोन हजाराची होती. मग काय, अजून डॉक्टर मला शोधत आहेत. पती, आज घर आवरलेलं आहे. तुझं व्हॉट्सअप बंद होतं का आज? पत्नी, नाही हो, फोनचा चार्जर सापडत नव्हता. तो शोधण्याच्या नादात घर आवरलं गेलं. बांगडी भरताना त्या ताईला दुकानदाराने बांगड्याबद्दल सांगितले की एक वेळ आमदार फुटतील पण बांगड्या फुटणार नाही. पहिला मित्र, अरे काल मी एका लग्न समारंभात गेलो होतो, पण तिथे जेवण खूप खराब होतं. दुसरा मित्र, मग काय केलंस? पहिला मित्र, मी निघून आलो. दुसरा मित्र, वा, पण जेवणानंतर ना? याला म्हणतात ॲटिट्यूड. एका लहान मुलाला विचारले, तू कोणत्या शाळेत जातोस? तो म्हणाला, मी जात नाही, मला पाठवतात. सर्वात कमी काम करून वर्षभराची कमाई करणारा एकमेव साबण म्हणजे मोती. ए पोरांनो, परीक्षा आलीया म्हणून घाबरू नका हो, कारण तुम्हाला परीक्षेतही दिवे लावायचेत आणि दिवाळीतही दिवेच लावायचेत. बायको रागाने, अहो तुम्हाला माहितीये मी तुमच्यासाठी माझा जीव पण देऊ शकते. नवरा शांतपणे, अगं आधी ती घरातलं लाईटचं बिल भरून टाक. परवा चर्चा करताना आई म्हणाली, अमिताभ बच्चन खरंच ग्रेट आहेत. ते दारू न पिताही दारू पिल्याचा अभिनय किती सुरेख करतात. आता आईला कोण सांगणार, दारू न पिता दारू पिल्याचा अभिनय करण्यापेक्षा दारू पिऊन न पिल्याचा अभिनय करणं किती अवघड असतं ते. शिक्षक, रे बंड्या, अभ्यास का करत नाहीस? बंड्या, सर रोज पुस्तक उघडतो पण तेच पान दिसतं. शिक्षक, मग पुढचं पान पलट ना. बंड्या, नाही सर, इंटरनेटवर नेक्स्ट बटन असतं, इथे नाही.
काही बायकांचं कसं असते माहीत आहे का? आज तुम्ही ऑफिसला जाऊ नका कारण खूप पाऊस आहे. पण आपण लोणावळा जाऊ कारण आज खूप पाऊस आहे. बायको, अहो तुम्हाला जर एक करोडची करोड रुपयाची लॉटरी लागली आणि त्याच दिवशी मी तुम्हाला सोडून गेली तर? नवरा, काहीही, एकाच दिवशी दोन दोन लॉटऱ्या नसतात. लग्न लागल्या लागल्या जेवायला पळणारे लोक आयुष्यात कधीच मागे राहत नाहीत. वयाच्या नव्याण्णवाव्या वर्षी एक म्हाताऱ्याचा मृत्यू झाला. तो स्वर्गात गेला. तिथं एकापेक्षा एक अप्सरा बघून हरळून हुरळून गेला आणि मनातल्या मनात म्हणाला, त्या योगगुरूच्या नादाला लागलो नसतो तर कधीच इथं आलो असतो. पुण्यात एक विदेशी स्त्री भेटली. म्हणाली, "वेअर is Kothrud?" मी म्हणालो, "Here in Pune everybody is Kothrud." ती म्हणाली, "I don't understand." तिने कागद दाखवला. त्यावर लिहिलं होतं, कोथरूड. जेवलीस का? च्या तुफान यशानंतर सादर आहे एक अजून लय फेमस प्रश्न, तुमच्या तिकडं पाऊस आहे का? एका बाईने कस्टमर केअरला रागारागाने फोन लावला. तीन तासापासून तुमच्या कंपनीचा इंटरनेट चालत नाहीये. सांगा बरं, या परिस्थितीत माय मी काय करू? कस्टमर केअरवाल्याने काळजाला भिडेल असे उत्तर दिले, बाईसाहेब, तोपर्यंत घरातले काहीतरी काम करा की. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.